हे काय आहे मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर तुम्ही इन्स्टा खोला, फेसबुक खोला, इथं ढुंगण हलवणारी जमात तुम्हाला खूप दिसेल. म्हणजे प्रचंड उठसूट ढुंगण आलं, उठसूट ढुंगण आलं. मला कळत नाही बाबा हे काय चाललंय, व्ह्यूजसाठी चाललंय. म्हणजे दोन रील झाल्या, तिसरा येते की बाबा ही ढुंगण हलवणारी पोरगी असते आणि त्यात UP Bihar यांच्या पुरी बऱ्याच भेटतात आणि त्यात आपले पण बरेच आता झालेले आहेत. खोल इन्स्टा हॅलो ढुंगण, खोल इन्स्टा हॅलो ढुंगण, म्हणजे हेच चाललं. म्हणजे काय करायचं, म्हणजे काय ह्याने काय साध्य होणार आहे, व्ह्यूज मिळणार आहे? मला हे कळतं. आता तर नवीन प्रकार चालू झाला आहे, त्या ढुंगणावर आता टॅटो काढणं चालू झालं आहे. म्हणजे टॅटोवाल्यांना काय काम आहे का नाही? म्हणजे एक टॅटो आहे कुठला तरी इन्स्टावरवाला, तो सतत मुलींना डायरेक्ट असं खेचतोय, त्यांच्या प्रायव्हेट पार्ट असतो, कुठला वरचा पार्ट असतो, कुठलाही पार्ट असो. अरे ठीक आहे, तो टॅटोवाला तो सोशल मीडियावर का टाकतोय अशा गोष्टी? तू वैयक्तिक तिला पाठव, म्हणजे का करताय असं, का करताय? अरे चार लोकं बघत असतात, चार मुलं बघत असतात, अंडर 18 मुलं आहे सोशल मीडियावर खूप, ते सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा ह्या व्हिडिओ जातात, त्यांना ते बघून जरा वेगळ्या गोष्टी वाटतात. काय या बालमनावर काय परिणाम होणार त्यांच्या, पण ते तुम्हाला कधी कळत नाही आहे. ही ढुंगण हलवणारी जमात आणि टॅटोवाले, म्हणजे टॅटो काढणार प्रॉब्लेम नाही आहे, अश्लील टॅटो दिसतात, म्हणजे तुमच्या प्रायव्हेट पार्टवरचे जे टॅटोचे व्हिडिओ आहेत त्या थांबवा ना, काय लोकांना शो अप करताय? टॅटो काढणार बऱ्याच आहेत. आता त्या मुलाचं नाव मला माहिती आहे, आता सांगितलं असं व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला, इथं त्याचा असला दिसला तर टाकेन मी याच्यावर, तो बघा. मला हेच सांगायचं आहे, पण असं करू नका. हे ढुंगण हलवणारी जमात पहिली थांबली पाहिजे. फक्त एवढंच सांगेल की बाबा नका टाकू तुम्ही, बालमनावर लोकांचा परिणाम होतो, एक त्याला लिमिट ठेवा, बाकी काय नाही आहे, एवढंच होतं. बाकी तुम्ही आहात सुज्ञ.